Audio Jungle. Audio Jungle.
Washim जिल्ह्यातील रिसोड शहरातील अमरदास नगरमध्ये आज एका चारचाकी वाहनातून दोन किलो गांजा तसेच साठ ग्राम एम डी ड्रग्जसह एक लाख एकोणनव्वद हजाराच्या पाचशे रुपयांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या असून पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे एस डी पी ओच्या पथकाने ही कारवाई केली असून यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या संदर्भात पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आज रोजी रिसोड पोलीस स्टेशनचे ज्युरिस्डिक्शन अंतर्गत एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आंबेडकर अमरदास नगर मध्ये एक ग्रे कलरची बलेनो कार आहे, त्याच्यामध्ये एन डी पी एसचे काहीतरी पदार्थ अ, ठेवलेले आहेत. ते अ, हा एकूण म्हणजे हा गुप्त माहिती अ, भेटल्यानंतर आम्ही एक श- पथक तयार केलं. आमचे ऑफिसचे लोक, एस डी पी ऑफिसचे लोक आणि अ, डी अ, मालेगावचे डी बीचे लोक हा एकत्रित गेले तिथे आणि त्यांनी ताबडतोब रेड केली. आणि रेड केल्यानंतर त्यांना असं आढळून आला की तिथे गांजा ज्यांची quantity one point nine two approximately दोन के जी म्हणजे सुमारे दोन किलोग्राम गांजा भेटला आहे आणि साठ sixty point eight two grams M D M A सारखे प्रोडक्ट, थ्री नाईन्टी एट पाचशेचे जाली नोट ज्यांची किंमत एक one lakh eighty nine thousand आहे आणि अ, बाकी बलेनो कार आणि दोन मोबाईल असे सगळे मुद्देमाल जप्त केलेला आहे. आता हा सगळे गांजासारखे दिसले प्रोडक्ट्स आणि एम डी जे आहे, आम्हाला असं वाटतं यांना आपण सी ए केमिकल अनालायझर ला पाठवणार आहे आणि जेव्हा हा पुष्टी होईल की एम डी एम ई आहे आणि गांजा आहे, त्यांची पुढची कारवाई जो आहे तो पण आपण करणार आहे. आता एक एक माणूस आपण ताब्यात घेतलेला आहे. दोन लो लोकांना डिटेन केला होता, त्यापैकी एक माणूस जो आहे ते, तो आता आरोपी आहे. यांच्याशी आपण प्रॉपरली इन्व्हेस्टिगेशन करणार आणि पुढची जो कारवाई आहे ते करून घेणार. प्रेझेंटली जो बाहेरची कंडिशन आहे, दो एक किलो अ, गांजा पन्नास हजार रुपयेचा आहे, ते समजा दोन किलो तर म्हणजे एक लाखाचा. पण एम डी एम जो आहे ते खूप किमती आहे, म्हणजे एक किलो एम डी एमची किंमत एक करोडपर्यंत आहे. ते साठ ग्राम आहे ते समजा सहा साडेसहा सात लाखची किंमत आहे एम डी एमची. बाकी ब- जो आपले न नोट नकली नोट आहे म्हणजे बनावटी नोटा जो आहे ते पण थोडासा क्रिटिकल आहे की असं जे चालू आहे इलेक्शनच्या पूर्वी, म्हणजे काहीतरी प्रॉपरली इन्व्हेस्टिगेट करावं लागेल की कुठून आणलेले आहे आणि कुठपर्यंत जाणार होते. पूर्ण जो माहिती आहे आपण इन्व्हेस्टिगेशन नंतर आपल्याला कळून जाईल.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.